नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहत आहे कोकणी कारभार या यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे रोवणं शोधायला आणि भेटली तर तुम्हाला नक्कीच दाखवू. तर चल, तर मंडळी तुम्ही बघू शकता हे आमच्या गावातील मारुतीचं मंदिर आहे आणि आम्हा मी आता इथून जाणार आहे संकेतच्या घरी. आधी दर्शन करून घेतो आणि मग जातो सं संकेतच्या घरी. आपण आलो आता संकेतच्या घरी, बघूया कुठे आहे तो. हे बघा संकेतचं घर. तर मंडळी ही आपली शाळा आहे, मराठी शाळा. तर मंडळी आम्ही आता रोवणं शोधायला सुरुवात करतोय आणि बघा संकेत इकडे रेनकोट वगैरे घेऊन आलाय आणि इकडे समोर प्रणय पण आहे इकडे.
हाय.
बघूया कुठे भेटतायत आपल्याला. निसर्ग बघा कसा आहे. बघूया किती वरती आलोय आम्ही डोंगरावरती शोधायसाठी. मंडळी रोवणं आपल्याला शोधणं ह्या अडचणीतून खूप अवघडच आहे. बघूया कुठे भेटतायत काय. तर मंडळी आपल्याला आता आपल्याला इथे एका बेटामध्ये दिसले आहेत आणि आपण आता बघूया. हे बघा अजून लहान लहान आहेत, अजून कळ्या आहेत, बारीक आहेत. इकडे सुद्धा आहेत, भरपूर आहेत. तर काढूया आधी, नंतर मग दाखवतो तुम्हाला. तर मंडळी ही बघू शकता तुम्ही इकडे कळ्या आहेत, काय काय खराब झालेत. आपण चांगले आहेत तेवढेच काढणार आहोत.
तर काय कोणतं काय
कुठला विषय?
सगळी काढ. पिशवी आणलाय?
होय.
काढण्याची टेक्निक बघा.
होय, अरे अशी काढ ना आता ना. हा,
हा हे भारी आहे.
मी वरती काढू मामा.
हम्म.
मंडळी इकडे संकेत पण काढतोय बघा. काठी जरा चांगली बनव. ही बघा इकडे हा आपला प्रणय आहे, भाचा माझा.
मला पप्पानी सांगितलं माहिती गेल्या वेळी. मी कालच येणार होतो. ते बघ खाली मामा पडलं. त्याला
ते प्रणय काढतोय बघा. अजून कळ्या आहेत. माती कडक असल्यामुळं जास्त लांबपर्यंत येत नाही ती. तर मंडळी आम्ही एका ठिकाणी काढलेत, ती थोडीशीच भेटलेत. बघूया आता इकडे कुठे भेटतायत काय. पण दाखव. हे बघा थोडीशीच भेटलेत. पिशवी काढती. हे बघा अजून कुठं थोडी
ते येतं ना मामा वर.
आपल्याला इथं पण भेटलेत. हे बघा इकडे पण आहेत, इथे पण आहेत थोडीशी. खालच्या बाजूने बघायला भेटतील. हे बघा आणि अशी भोंबाच्या ठिकाणी येतात अशी. हे बघा मंडळी किती इथे पण थोडीशी भेटलेत आपल्याला.
छाती घे मोठी. नको राहून दे.
मंडळी आम्ही आता चाललोय दुसऱ्या ठिकाणी शोधायसाठी. बघा पुढे प्रणय, अजून कुठे भेटतायत काय बघूया.
पण आजचा गाईड आहे.
गाईड इकडचा प्रणय आहे. प्रणय आपल्याला दाखवणार आहेत कुठे कुठे भेटतात ते. बघा रोवणासाठी कुठे कुठे फिरावं लागतं ते, कारण की पावसातूनच आपल्याला हे भेटतात.
मध्ये मध्ये घे.
हे बघा इथं सुद्धा आहेत, पण थोडी आहेत इथं, जास्त नाही आहेत.
मोठी मोठी घे. मोठी घे मामा.
मोठी इथं आहेत, चार पाचच आहेत.
इकडे काय नाही.
वरतीच होती ती.
ते तिकडे
तुझा पाया झाला.
काटीन तर तुटता.
हम्म. नाही पण ते कडक माती असली की
तुटली.
बघूया किती झाले. अर्धी पिशवी भरले.
वर आहे.
नाही बस.
ओके.
तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे बघा कशी काढली ती. आता ही धुवून घ्यायचेत आणि घरी जाऊन सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचेत गरम पाण्यातून, म्हणजे जास्त जरा थोडं गरम पाणी करायचं आणि त्या पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. आमची रोवणं काढून झालेत आणि आम्ही आता निघालोय. हे बघा संकेतने इकडे पुढे आणि आम्ही आता निघणार म्हणजे निघालोच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.